जाधव वहिनी, जिल्हा प्रमुख सन्माननीय दिलीपभाऊ चव्हाण प्रश्न विचारला की महापालिकेला सामोरं कसं जाणार आहे तुम्ही? मी एवढंच म्हटलं शारंगधरजींच्यासाठी, नानांसाठी, की गेली पस्तीस वर्ष सत्ताधारी असणारे ज्यांनी सत्तेतले प्रमुख कारभारी हे शारंगधर देशमुख त्यांच्या सहकाऱ्यांसह आमच्याकडे आहे. मग आता आम्ही निवडणूक कशी लढणार म्हणण्यापेक्षा आमच्यापेक्षा बाहेर कोणाकडे कोण नाहीच आहे. त्यामुळे दोघांचं देखील मी या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांची प्रमुख उपस्थिती उपस्थित असणारे राहुलजी चव्हाण, विनायकराव साळुंके ज्यांची जिल्हा समन्वयक नुकतीच नेमणूक झाली, नगरसेवक प्रकाशजी नाईक. राज्यामध्ये नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदांची निवडणूक झाल्यानंतर पुन्हा एकदा नव्यानं राज्यातल्या महापालिकांच्या निवडणुकांची लगबग सुरू झालेली आहे. साधारणतः चौदा तारखेनंतर कधीही आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि मग अशा वेळी संपूर्ण महाराष्ट्रामध्येच शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत की ज्या त्या महानगरपालिकांमध्ये बैठका घेऊन उमेदवारांची परिस्थिती समजून घेऊन उमेदवारांना ताकद देण्याच्या दृष्टीनं जे काही काम आपलं मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेलं आहे, त्याचबरोबर हे एक वर्षाचं युतीचं काम, त्याचबरोबर पुढचं व्हिजन, या सगळ्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून आम्हाला निवडणुका लढवायच्या आहेत. आणि एकंदरीतच राज्यातली परिस्थिती जर पाहिली तर महायुतीला मोठ्या प्रमाणात जनाधार मिळतेला आपल्याला दिसतोय आणि यासाठी आज ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या या महापालिकेच्या निवडणुकीनंतर कोल्हापूर महापालिकेवर पहिल्यांदा महायुतीचा भगवा फडकेल.
पण खरं तर महा महायुती ही एकत्र एकत्र लढणार आहे की स्वतंत्र लढणार आहे? सध्याचं राज्यातलं चित्र बघितलं तर युती होईल असं वाटतं का महापालिका?
आम्ही सर्वजण सकारात्मक आहोत आणि मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, हे नेहमीच म्हणतात की जास्तीत जास्त आपण जिथं होईल तिथं युती करावी. कोल्हापुरात तर भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय नामदार चंद्रकांत पाटील दादा, शिवसेनेचे पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर, राष्ट्रवादीचे नामदार हसन मुश्रीफजी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण ही निवडणूक लढत आहोत आणि सर्व समजदार मंडळी आहेत. खऱ्या अर्थानं या महापालिका असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, यामध्ये कार्यकर्त्याला संधी द्यायची असती आणि कार्यकर्त्याला संधी देत असताना आमचं धोरण असं आहे की कार्यकर्ता कुठल्याही पक्षाचा असो, त्याच्यावर अन्याय होता कामा नये, त्याला न्याय दिला गेला पाहिजे आणि महायुती भक्कम राहिली पाहिजे, आमचं या ठिकाणी धोरण आहे.
महायुतीमध्ये साधारण अ, किती जागांची अपेक्षा शिवसेना करते आणि अ, कशी तयारी त्यासाठी?
बघा, या सगळ्या गोष्टी आता चर्चेनंतरच्या आहेत. थोड्याच वेळात माझी महायुती संदर्भात भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी बैठक आहे आणि प्राथमिक चर्चा आत्ता माझी त्यांची होईल. आणि खऱ्या अर्थानं शिवसेनेमध्ये आज जो सत्ताधारी पक्ष होता गेल्या वेळेला महापालिकेत, त्याचे प्रमुख कारभारी म्हणून जे शारंगधर देशमुख आहेत यांनी प्रवेश केलेला आहे. मोठ्या संख्येनं नगरसेवक ते घेऊन आलेले आहेत आणि जे विरोधी पक्षात प्रमुख होते सत्यजित कदम यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. त्यांच्याबरोबर देखील अनेक नगरसेवक आलेले आहेत आणि त्यामुळे शिवसेनेची ताकद ही वाढलेली आहे. असं जरी असलं तरी आम्ही सर्वजण समजदार आहोत. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षातील कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही आणि सर्वजण एकजूट राहू अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. प्रमुख आहे, थोडा समजून घेऊया. अत्यंत चांगल्या परिस्थितीमध्ये आपण ही निवडणूक लढलो आणि चांगलं यश या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वप्रथम मी या ठिकाणी उशीर आल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण नऊ पंचवीस विमान ही आपली सर्वांची भूमिका. सन्माननीय साहेब नेहमी म्हणतात की ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. खरं म्हणजे मी तुम्हाला दुसरा निवडणूक लढवली पाहिजे. अनेक कार्यकर्ते, अनेक पदाधिकाऱ्यांनी माझ्यासोबत निवडणूक काम केलं. खऱ्या अर्थानं प्रत्येकाची इच्छा असते की मला कुठेतरी महापालिका लढायची आहे आणि अत्यंत चांगलं काम या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून साहेबांची भूमिका आपली एकच आहे की महायुतीकडून लढलं पाहिजे, विरोधकांना संधी दिली नाही पाहिजे की जेणेकरून विरोधक नेहमीच निगेटिव्ह नॅरेटिव्ह सेट करून आपला पराभव.